आपण भाईंची एक पूर्वीपासूनचीच एक संकल्पना होती की आपण समाजासाठी काहीतरी करूया व समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो, या भावनेतून भाईंनी हा उपक्रम राबवण्याचं ठरवलं होतं. त्याचबरोबर सकाळी आपण रक्तदान शिबिराचंही बघितलं. सर्व अ, गा- ठिकाणावरून लोक आले. एक पन्नास ते साठ जणांनी आपल्या श- स- शिबिराचं रक्तदानाचं सहभाग घेऊन एक साठ जणांना आपल्याला एक द- रक्तदान केलं. त्याचबरोबर आपण या उपजिल्हा रुग्णालयामध्ये फळ वाटपाचा पण कार्यक्रम यशस्वीरित्या झाला. फक्त थोडंसं आपण सकाळच्या कार्यक्रमामुळे लेट पोचू शकलो, ही त्याबद्दल मी आमच्या संघटनेतर्फे दिलगिरी व्यक्त करतो आणि असेच कार्यक्रम आम्ही पुढे पुढे राबवू तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने, असे आम्ही कार्यक्रम राबवण्याचे तुमच्यासमोर एक शब्द देतो आहे. धन्यवाद.
आज दिनांक तीन एप्रिलच्या दिवशी अनंतभाई पिळणकर यांचा वाढदिवस होता. तर त्यांचे समाज त्यांच्या संघटनेने आजच्या दिवशी एक सामाजिक कार्य म्हणून असं त्यांचा वाढदिवस सा साजरा करण्याच्या निमित्त फळ वाटप आमच्या उपजिल्हा रुग्णालय कणकवली येथे केलं आहे. याचं जे आहे फळ वाटप हे चाळीस पेशंटला झालेलं आहे आणि याच्यासाठी मी त्यांचा आभारी आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.